नाथ संप्रदायाचे सिद्ध विभूती असलेले नवनाथांपैकी एक वडसिंग नागनाथ महाराज यांच्या पावनभूमीत श्रीक्षेत्र गंगावे विटावे तालुका चांदवड नाशिक येथे दिनांक पाच ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य स्वरूपात विविध धार्मिक सोहळे पार पडणार असल्याचे आजच्या पत्रकार परिषदेत त्र्यंबकेश्वर येथील आनंद आखाड्याचे महत श्री श्री एक हजार आठ श्री गणेशानंद महाराज सरस्वती पंचवटी येथील हवप माधवदास महाराज राठी डॉक्टर प्रकाश कोल्हे यांनी जाहीर केले राष्ट्रीय पातळीवरील होत असलेल्या वडसिंग नागनाथ मंदिरावर अकरा ऑगस्ट चोवीस रोजी साधू महंतांच्या उपस्थितीत एकशे आठ कलशारोहण कार्यक्रम साधू महत यांची भव्य मिरवणूक ब्रह्मांडीय ऊर्जा एकवटणारा शंखनाद करणाऱ्या एकशे एक लोकांचा समूह आपला कला आविष्कार दाखवणार आहेत सलग सात दिवस एकशे आठ कुंडी अतिरुद्र यज्ञ सोहळा तसेच सातही दिवस रोज सायंकाळी कीर्तन होणार आहे शैव वैष्णव यांचा कुंभमेळाच भरणार असल्याने न भूतो न भविष्यती असा आगळा वेगळा धार्मिक महोत्सव नाशिक जिल्ह्यात होत असून या कार्यक्रमाला येताना कुठल्याही प्रकारे अडचण येणार नाही अशी व्यवस्था नियोजन समितीने परिपूर्ण केली असून त्याचा भाविक भक्तांनी लाभ मिळवावा असे आजच्या पत्रकार परिषदेत जाहीर करण्यात आले श्री क्षेत्र गंगावे विटावे येथे होत असलेल्या वडसिंग नागनाथ महाराजांच्या धार्मिक सोहळ्यात आयोजकाने पुढाकार घेऊन हे कर्तव्य पार पाडत आहे ते भूषणावह असून अशी ईश्वरीय देण असल्याचं हे परम भाग्य प्राप्त होतं शैव वैष्णव यांचा मेळावा भरणार असल्याने सर्वात सर्वांचा यात हातभार लागणार आहे कार्यक्रमाचे मार्गदर्शक म्हणून श्री श्री एक हजार आठ महत गणेशानंद सरस्वती यांच्याकडे असल्याने हा कार्यक्रम भव्य दिव्य होणार आहे त्यामुळे परिसरातील भाविकांनी शक्य तेवढी सेवा करावी आणि कार्यक्रमाचा आनंद घ्यावा हा बप पंचवटी नाशिक साधू संतांच्या आशीर्वादाने आणि कोल्हे सरांच्या संकल्पनेतून या धार्मिक सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून देशभरात या कार्याचे स्मरण राहील अशा पद्धतीने नियोजन करण्यात आले आहे नाथांचे मूळ हे शिव आहेत म्हणून ब्रह्म विष्णू महेश यांचे प्रतीक म्हणून जगातील सर्वात उंच त्रिशुलाचे निर्माण कार्य श्रीक्षेत्र गंगावे विटावे या ठिकाणी होणार आहेत मार्गदर्शन केल्याप्रमाणे नियोजन समिती अवरात्र परिश्रम घेत असून आपणही या कार्यक्रमास येऊन शोभायात्रा वाढवावी श्री श्री एक हजार आठ महत गणेशानंदजी सरस्वती त्र्यंबकेश्वर येत्या पाच ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट रोजी हो घातलेल्या वैश्विक धार्मिक सप्ताहात संबंध भारतभरातून साधू महत आणि संत मंडळी येणार असल्याने हा आनंद आम्हा सर्वांसाठी स्वर्गाहून काही वेगळा नाही संकल्पित कार्यक्रमात सर्वांनी मनोभावे यावे सेवाभावी वृत्तीने सहकार्य करावे नियोजन समिती योग्य प्रकारे काम करून अ, काम करत असून आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे डॉक्टर प्रकाश कोल्हेसर दादा होणार आहे तसेच एकशे आठ महाकुंडात्मक यज्ञात अतिरुद्र सुभाकार यज्ञ सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे तरी यज्ञाला एक आव्हान असेल की यज्ञाला भरपूर लोकांनी प्रतिसाद द्या तिथल्या पंचक्रोशीतल्या नाशिक जिल्ह्यातल्या महाराष्ट्रावर यज्ञासाठी का बरं बसावं का बरं सपत्नी यज्ञासाठी बसावं यज्ञ हा का बरं करावा तर प्रत्येक घरामध्ये आज अडी अडचण आहे काही नाही काही प्रॉब्लेम आहे लग्न झाल्यानंतर संतती होत नाही आहे किंवा पाऊस पडत नाही आहे किंवा पितृदोष आहे नाना प्रकारचे प्रत्येक घरामध्ये काही नाही काही प्रॉब्लेम चालू आहे त्यासाठी एक आव्हान असणार आहे अति रुद्र स्वागार एक शाट महा मोठा यज्ञ या ठिकाणी गंगावे इथे या गंगावे क्षेत्रामध्ये संपन्न होत आहे तरी सर्व नागरिकांना पंचक्रोशीतील नाशिक नगरीतील तसेच महाराष्ट्रभर नगरीतील सगळ्यांना आव्हान असेल की सगळ्यांनी यज्ञाला भरपूर भरपूर प्रतिसाद द्या धन्यवाद असति सहकार्य या सभागृहांमध्ये सर्वच धर्माचार्य हरिद्वार कृषी त्र्यंबकेशिवाय महाराष्ट्र आणि अन्य तृक्षावर सर्वच साधू संत एकत्रित येऊन एक छोटा मिली कुंभमेळ्याचे स्वरूप आणि धर्म सभेचं स्वरूप या निमित्त गंगावी विटावी दा, वो या ग्रामस्थ गावच्या ठिकाणी भाऊ घातलेला आहे आणि तिथे धर्मसभा घेऊन पुढील कुंभमेळ्याच्या नियोजन असेल गावाच्या किंवा या वडसिद्ध नागनाथ मंदिराच्या तीर्थक्षेत्राचे काही विशेष काही बाबी असतील त्या लक्षात आणून देणं नऊ नाथांपैकी एकनाथ असलेले वडसिद्ध नागनाथ महाराज त्यांचं जागृतीकरण सादरीकरण प्राखंड्य करत हे साधू संत आपल्या उद्घोषा गोड़, करतील आणि त्या क्षेत्राचं जास्तीत जास्त महाराष्ट्रापर्यंत व्यापकतेनं भारतभर कसा पोचत हा एक सर्व संतांचा विशेष करून या कार्याचे जे अध्यक्ष आहे कार्य आहे आहे हरिभक्त अरिवग, परायण सन्मान बोले सर आणि त्यांचे सर्वच सहकारी होतं गंगावर ग्रामस्थ सर्वांची इच्छा होती खूप मोठ्या प्रमाणात धर्मसभा व्हावी धर्म कार्य व्हावं आणि ते गंगा मी या गावातूनच सुरू व्हावं आणि या वडील सत्यनारायण महादेवाच्या कलस्थापनेनिमित्त हा कार्यक्रम सर्वांनीच एकत्रित येऊन कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात भारतभर त्याचं कसं स्वरूप राहील ह्या स्वरूपासाठी मी खोले स्वरांच्या संकल्पनेतून सर्व साधू संतांच्या आशीर्वाद विश्वविक्रमात नोंद होणारा अति भव्य आणि अति उंच असा विश्वाचा तिथे स्थापना जाईल मानस आहे तोही संकल्प त्या दिवशी यज्ञाच्या पूर्णामुळे निमित्तानं सर्व संकल्पच्या असल्या जागेचं भूमिपूजन आणि त्यात विश्वाच्या वास्तूचं स्वरूप ते मांडल्या जाईल सांगितल्या जाईल आणि ते पूर्ण भारतभर फक्त त्रिशुळच का असावा त्रिशुळामध्ये ब्रह्मा विष्णू स्वरूप आहे आणि हे स्वरूप जागृत स्वरूप आहे ते स्वरूप समाजापर्यंत जावं देशवासियापर्यंत जावं जगापर्यंत जावं हा एक सरांचा मानस आहे आणि तो मानस या निमित्ताने सर्व सांगा संपन्न होणार आहे आणि या पत्र परिषदेच्या माध्यमातून आव्हान करतो सर्वांनीच या कार्यक्रमाला उपस्थित राहून प्रभाव वाढवावी आणि धर्म कार्य खूप मोठ्या प्रमाणामध्ये होणारा हा धर्म सेवेचा कार्यक्रम जागृत स्वरूपाचा कार्यक्रम हा सर्वांनी आशीर्वाचनाचा कार्यक्रम सर्वांनी लाभ घ्यावा आणि तो लाभ सर्वांपर्यंत पोहोचावा म्हणून सर्व संत उपस्थित राहणार आहे आपणही सर्व उपस्थित राहावं असं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आव्हान करतो ओम काही मंदिराचा जीर्णोद्धार सुरू झाला आणि त्यामध्ये आत्ता त्या मंदिराचं काम पूर्ण होऊन त्याचे इच्छा आठ कर्षांचा त्या त्यानिमित्तानं विश्वशांती करता दीक्षा अतिरुद्र त्या निमित्तानं अनेक संत जे आहेत जे कुंभामध्ये आपल्या या भागात येतात आपल्या परिसरातले संत सर्व हो संत समाज यांचंही एकत्रीकरण संत मिळावं या निमित्तानं व्हावा धर्म वेगवेगळे आणि त्याचबरोबर रोज वारकरी सांप्रदायिक पद्धतीने कीर्तन व्हावी असं नियोजन करून बाकी अन्नदान वगैरे हे तर मोठ्या प्रमाणात होणारच आहे सर्वांचा त्या त्यानिमित्तानं हो उद्या कार्य होईल साधारणतः वारकरी संप्रदायातले जे फडप्रमुख आहेत वास्कर फडाचे देऊकर फडाचे तेही सगळे उपस्थित राहणार आहेत संत वंशज आहे त्याच्यामध्ये त्यामध्ये तपोवरायांचे वंशज बाळासाहेब महाराज देवकर वास्कर फडाचे आपले दादासाहेब महाराज वास्कर देशनाथ महाराजांचे संत एकनाथ महाराजांचे वंश पुष्कर महाराज गोसावी नामदेवरायांचे वंशज योदित्यनाथ महाराज नामदास त्याचप्रमाणे जे गिरीश महाराज प्रमोद महाराज जगताप आदी आधी कीर्तनकारांची कीर्तन आहे शेवट काळा राठी महाराजांकडे हा संपूर्ण कार्यक्रम आपले स्वामी सागराजांचे भक्त परिवार आणि दयानंद स्वामी भक्त परिवार यांच्या एकत्रित माध्यमातून त्यांच्या सहकार्यात नव्हत आहेत त्यामध्ये यज्ञाचार्य म्हणून त्या ठिकाणी कुलकर्णी गुरुजी आहेत आणि सचिन पाडेकर यांचे मार्गदर्शक या संपूर्ण कार्यक्रमाचे प्रणेते त्याला आशीर्वाद आपल्या आनंद आखाड्याचे महंत श्री गणेशानंदी सरस्वती आणि महंत श्री गिरिजानंद सरस्वती हे त्याच्यामध्ये प्रेरणाला आहेत त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन हा संपूर्ण विषय आणि श्री हा मानवधन जे विकास मानवधन जी संस्था आहे भारतात त्याचे जे संस्थापक आहेत प्रकाश पोले यांनी ह्या जबाबदारी चालली आणि सोबत सर्व मंडळी या कामाकरता सहभागी आहे सर्व ग्रामस्थ परिसरात सर्व मंडळी आणि सर्व भाविक म्हणून हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होणार आहे दिनांक पाच ऑगस्टपासून ते अकरा ऑगस्टपर्यंत हा कार्यक्रम दुसऱ्यावर मला आहे हे वटसिद्ध नागनाथांचं मंदिर प्राचीन प्रसिद्ध आहे आणि नाथसंप्रदायापर्यंत असणाऱ्या वटसिद्ध नागनाथांचं हे स्थान तेव्हा एक मोठा किंबहुना दुर्लक्षित राहिलेलं देवस्थान या निमित्तानं सर्वांपर्यंत पोहोचेल हे तीर्थक्षेत्र विकास या अनुषंगाचं सुरू होईल आणि परिसरातली सर्व संत मंडळी या निमित्तानं एकत्र येतील असं त्या मागचा घेतो आहे आणि त्या निमित्तानं सर्वजण मिळणार आहे बाकीचा विषय कोल्हेब राहू महाराज एक आमचे आशीर्वाद गणेश गणेशनंत स्वामी त्रंगर येथून आणले आणि सर्व उपस्थित पत्रकार बंधू मिळतात आपला नाशिक जिल्ह्याचा हा उघडा असं म्हणणं सैन्य ठरणार नाही असं मला वाटतं कारण या मंदिरावरती एक शाप कलश त्यावेळेस फोर होईल ते महाराष्ट्रातलं भारतातलं पहिलं मंदिर होणार आहे या मंदिरामध्ये दोन हजार सतरामध्ये पाच ती नववींसाठी पंचधातूची नागदेवतेची स्थापना ऑलरेडी झालेली आहे या मंदिरातून मिळणारी एक ऊर्जा ही सगळ्यांच्या कल्याणासाठी वापरावं हा हेतू कोण एकशा कलश या मंदिरामध्ये स्थापित होणार आहे यातून मिळाली सर्व सर्व उपजा संबंध नाशिक जिल्ह्यासाठी महाराष्ट्रासाठी भारतासाठी असावं नव्हे तर विश्वासाठी विश्वासाठी असावं असं एक मत आहे या हेतूने योवितामध्ये जगातला सर्वात मोठा त्रिशूळ जो वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होईल असा त्रिशूळ आपण उभा करणार आहोत आणि या अनुषंगाने एकशे आठसंघात्मक विश्वशांतीकरता एक महायज्ञ होतो आहे मला असं वाटतं की या महायज्ञातून सर्वांना सतसत बुद्धी सतसत विवेक जागृत हो आणि त्यांच्या स्वतःमध्ये दे, त्यांच्या कुटुंबामध्ये आपल्या गावामध्ये दे, आपल्या देशामध्ये दे, आणि विश्वामध्ये दे, देशा दे, दे, वैश्विक शांती निर्माण होईल या हेतूनही हा सोहळा होतो आहे या सोळेचा विशेष म्हणजे यज्ञासाठी जो काही मंडप यज्ञ मंडप आहे तो पूर्णत पूर्णतः लाकडी स्वरूपात आहे त्यात कोणत्याही प्रकारे धातूचं कोणाही मंत्र वापरलं नाही म्हणजे धातूग्रय हा मंडप आहे त्याचबरोबर जो सभामंडप आहे विविध प्रवर्धन किंवा जी घडणार आहे त्यासाठी जो काही मंडप आहे तो सुद्धा वॉटरप्रूफ आहे त्यामुळे येणाऱ्या भाविकांची गैरसोय होणार नाही अशी काळजी घेतलेली आहे आणि हा कार्यक्रम दररोज पाच तारीख ते अकरा तारीखमध्ये संपन्न होत असताना अण्णाचे संसदारपणे दहा ते पंधरा हजार दररोज लोकसंख्या असेल आणि सर्वात छोटी गुणा सोळा या सोळाच्या दिवशी भूमी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे त्या मिरवणुकीचा पण विशेष असा आहे एकशे आठ दिवसांची एकशे आठ दिवसांची भूमी मिरवणूक संपन्न होणार आहे त्यामध्ये एक शंखनाथ पण शंकरनाथसाठी संसद एकशे आठपेक्षा जास्त लोकच त्यामध्ये सभागृह आहेत असा हा भविधी मिरवणुकीचं स्वरूप असणार आहे आणि यामध्ये विशेष इथे गोष्ट आहे अकरा ऑगस्टला आपल्या संबंध भारतातले महंत संत साधू येणार येणाऱ्याच्या कारणे आपल्या सत्तावीस दोन हजार सत्तरच्या रूपात कुटुंब त्याची एक आपण या मिनी कुंभमेळावा संपन्न होणार आहे असं मला वाटतं आपण सगळेजण या वैश्विक स्थळाकडे त्या भूमिकेतून बघूया या विश्वामध्ये शांती निर्माण करण्यासाठी सर्वांचं यायोग केवळ योगदान तसेच सहभाग तस आपल्या सगळ्यांना मिळेल अशी अपेक्षा ग्रामस्थ नाशिक जिल्हा महाराष्ट्र प्रबंध भारतातले आपले भारतीय यामध्ये योगदान दिले अशी अपेक्षा व्यक्त करतो थांबतो